दाजी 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 दाजी, बारका पाहुणा आलाय. सगळ्यात बारका पाहुणा आलाय, सगळ्यात बारका पाहुणा आलाय. भाजा आहे, भाजा.
नमस्कार, शुभ सकाळ. चाललोय दौंडला. उद्या खेंगट भाकरी खायचे, त्याच्यामुळे खेंगटाचं बाजार आणायचंय. उद्या असतो बाजार आपल्या इथला, पण संध्याकाळी बाजार भरतो, तर खेंगट सकाळच करावं लागतं. तर ही आमची पोरू रात्री बड्डेला आलती दाजीच्या, इकडे बसले पोरं, ही आई बसली. तर चला सामान ही घेऊन येतो खेंगटाचं. पेट्रोल टाकते दाजी इथं. मला दौंडला लय गार लागते, साडे दहाच वाजलेत पण इतकी थंडी वाजती. मग आताशी ऊन पडायला लागलं का, आता ऊनच नाही, आबळ आले, त्याच्यामुळे लय गार लागते. जर्किन घालायला पाहिजे होती, लय गार लागते. मग मला लवकर यायचंय बाजाराहून, कारण भाऊ कामाला गेलाय. म्हणजे रात्री वाढदिवसाला आले हो, इथूनच कामाला गेला ना, मग ते दुपारी जेवायला येणार, साडेबारा पर्यंत येईल जेवायला. तोपर्यंत येऊन काहीतरी कालवणाला ह्याला आणते जरा पाहुण्यांना. आणि बाजार पण घ्यायचं, दाजीला परत बाहेर जायचंय, त्याच्यामुळे लवकर आलोय. तर चला. आणि रविवारचा बाजार लय मोठा असतो द ह्याचा दौंडचा, कारण सगळ्या तालुक्यातली लोक येतात ना, म्हणजे इतर पण येतात. तर चला जातो. लय गर्दी आज बाजारात, बाहेर गाड्या बघ किती लागल्यात तिथं, लय गर्दी लय. चालू केलं सांगली दो
केलं.
आता चालूय बाजारावर. आणि फँकाचं सगळं एका साईड एका दुसऱ्याच पिशवीत काढून ठेवले सगळं. जरा वेळा नीट करताना मग परत का व्हिडिओ काढते. आता सगळं भरून ठेवलंय, गाजर, बोर, घेवड्याची शेंग, वाटाण्याची शेंग, आणखी हे हरभऱ्याचं डहाळ, ते सगळं साईडला ठेवलंय. जरा वेळानं म्हणलं नीट करताना मग आता राहाडा चालला जरा. मासा आणले, परत मुंडी आणली. आमच्या वडील मासे नाहीत खात, त्यांना डॉक्टर मासा नाही खायला सांगितलं, त्याच्यामुळे त्यांना मुंडी घेतली, मासा आणले तीन किलो. दाजीने आम्ही दोघं गेलो दोन, दाजीला सुट्टी असते. लावले भैयाला मासे धुवायला. दादा आजीला दाखव तिकडे, दाजी मासे धुतो.
काय बनवायचंय?
हा दुसरा असेल तर बघ, हे आहे की इथं काय काय पाहिजे तुला?
मला ती बाई बनवायची.
अरे ते ते फाडायचं नाही, ते दाजीला लागतंय ते गिफ्ट बनवायला.
जाऊ दे.
गिफ्ट बनवायला लागते, फाडू नका ते.
तर इथं माशाची भाजी बनवली. तर आमच्या भावाला फक्त तळले होते दोन चार तुकडे, त्याने काय दोनच खाल्ले, कारण अंड्याची चटणी भाकरी खाल्ली आणि भेळ हे खायला आणलं होतं पोरांना येताना. तर इथं पातळ भाजी बनवली माशाची, कारण पोर रशीमधले मासे आणि रशी पण नाही एवढे खात, कारण मुंडीचं पण कालवण बनवायचं, मुंडी पण आणलेली. तर इथं मासे बनवलेत मसाल्यातले, मच्छी मसाला बनवलाय, तर हे खातात. आणि इथं तळण्यासाठी ठेवलेत पोरांना मिठाचे थोडे, कारण पोरं फक्त माझ्या बारक्या भावाची मुलगी तिखट खात नाही, मोठ्या भावाचे दोन्ही मुलं खातात तिखट, पण ठेवले थोडेसे मिठाचे तळण्यासाठी. तर आता मुंडीचं <laughs> मुंडीला शिजाय टाकायची, ती साफ करावं लागेल. तर आमच्या आईला सांगते साफ करायला. तर आता इथलं आवरले. तर आता जेवणार तर नाही कोण, आता निवांत झाले. आता तीन वाजले. तर रात्रीची बिर्याणी तीन तेच सकाळी खाल्लं होतं, बिर्याणी पण होती. परत पोरांना मॅगी ही केली ती चहा बरोबर खाल्लं, त्याच्यामुळं आता तर चला आता मुंडीचं साफ करून हे करते. इथलं पसारा पण आवरायचा खाली, कारण बाजारी आणलेला बस ठेवला आहे सेपरेट सेपरेट करून. उद्याचं खेंगटाचं सामान सगळं एका पिशवीत ठेवलं साईडला, आणि जे आपलं रेग्युलर बाजार आहे ते साईडला ठेवलाय, पण फ्रीजमध्ये नाही ठेवला आणखीन, कारण म्हणलं स्वयंपाक हे आधी कालवून हे आवरून घ्या. आमच्या वहिनीने भाकरी ते बनवून ठेवल्या होत्या, आणि भावाला अंड्याची चटणी पण केली ती, भांडी घासली, कपडे धुतले, बरेच आवरलं त्यांनी. मग आल्यावर म्हटलं आता मग आपणच करा. मग भैयानी मी मासे धुवून घेतलं, भैयालाच धुवायला लावलं होतं, पण मग त्याला काय उरकाना, मग मी धुवून घेतले. दोघांनी आवरलं पटकन. भावाला दोन चार तुकडं तळलं होतं त माशाचं, म्हणलं अंड्या चटणी बरोबर खाईन, काही एक दोनच खाल्ले. तर चला आता माशाची भाजी झाली इथं. तिकडं कढईमध्ये मासे तळलेले तेल आहे, आता ते पोरांना तुकडं ठेवले ते तळ तळायचं. मग भांडी रिकामी करून ते पण घासायला काढते, मग बाजार पण ठेवायचा आहे. चला आता मुंडी साफ करून घेते.
दादा
तिकडं बघ, दाजीकडे बघ, दाजीकडे बघ, दाजी कुठे? दाजी बारका पाहुणा आलाय, सगळ्यात बारका पाहुणा आलाय, सगळ्यात
दादा दादा
पोरीने कणिका काय फोडली गालाची?
बारका पाहुणा आलाय. भाचा आहे भाचा.
नाही म्हणे कणी फोडली.
दे म्हणा, ए दे ते बरं. अका हिचा भाऊ आहे, तिकडे बघ, तिकडे बघ, अका हिचा भाऊ आहे बारका हाय म्हण.
रात्री सगळं झालं झोपा टायमाला म्हणजे मला जायचंय घरी. हो
ती पर
नाही नाही सगळे गेले हो.
आ?
ना झोपलो.
<laughs>
मला जायचंय आता
कोण?
ते सगळं बारकं पाव.
तर मुंडीचं केलं कालवण. तर वहिनी भाऊ दोघं भाऊ दोन्ही वहिन्या गेल्या. बारकी नव्हती रात्री, कारण पोरग झोक्याशिवाय राहत नाही, तर त्याच्यामुळं मग नव्हते आले. त्यांना म्हणलं झोळी बांधली असते आपण, पण मग दुपारी आलती. मग ती गेले जेवण हे करून थोडं थोडंसं. आणि आता मोठा भाऊ वहिनी पोर ती पण गेले, त्यांनी खाल्ले तर थोडं. आणि आमची आई राहिली, म्हणजे जाणार आहे ती पण, भाऊ दुसरा वारका न्यायला यायचा आहे. तर मग ती जाताना डबा घेऊन जाईल. तिथं कालवण बनवले मुंडीचं, याच्यात मांस येतं आणि सुक्क, आणि इथं पातेल्यात पण खाल्लं. आम्ही आम्ही चौघं पण नाही जेवलेलो, म्हणजे माशाचं खाल्लेलं नाही. आणि तळायचे पण राहिले दोन तीन तुकडं. तर कालवण दाखवतो का हे कसं झालंय. मुंडीचं कालवण कसं झालंय. आणि इथं भात लावलाय, तर भाकरी बनवायच्या. तर बांगड्या भरायला पण गेलतो आम्ही तिघी जणी, वहिनी आम्ही. ते त्यांना पुढं लावलं होतं आणि मी पाठीमागून गेले पोरीन मी. तर मग बांगड्या कशा वाटतात उद्या स- ही आपले भोगी उद्या, तर त्याच्यामुळे आजच सणाची तयारी. तर बांगड्या भरून आले. दुसरं काय आपलं मेहंदीचं कोण हे ते आणलंय. आणि मग त्याच्यामुळे उशीर झाला स्वयंपाकाला.